सिन्नर शहर असो, जिल्हा असो किंवा संपूर्ण देशामध्ये कोविडचं साम्राज्य खूप मोठ्या प्रमाणात पसरलं आहे आणि त्या अनुषंगाने ही जी काही दुसरी लॉट कोविडची चालू आहे त्यामध्ये मृत्यू रेशो खूप मोठ्या प्रमाणात होत आहे आणि त्याचा उपद्रव त्या सिन्नर शहरामध्ये पण तसाच जाणवत आहे. परंतु हे झाल्यानंतर की अंत्यविधीसाठी एखादा कोरोना पेशंट जर एक्सपायर झाला त्या अंत्यविधीसाठी संगमनेर नाका या ठिकाणी नेण्यासाठी ॲम्ब्युलन्सची गैरसोय होती. त्यानंतर वेगवेगळ्या चढी भावात बोललं जातं. मग त्या अनुषंगाने माननीय जनसेवक राजाभाऊ वाजे यांनी सूचना केली की नगर परिषदेच्या मार्फत आपण एखादी जर ॲम्ब्युलन्स सोय केली, म्हणजे एखादं सिन्नर शहरातील प्रायव्हेट हॉस्पिटल असो, शासकीय रुग्णालय असो, इथून ते संगमनेर नाका या ठिकाणची अंत्यविधी ठिका ठिकाणी ॲम्ब्युलन्सची सोय केली तर लोकांना जी काही त्रास होतोय तो होणार नाही. मग त्या अनुषंगाने आम्ही सर्व नगरसेवक त्या ठिकाणी असं ठरवलं की आपण नगर परिषदेच्या मार्फत एक ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून देऊ, जेणेकरून न कोरोना जे पेशंट एक्सपायर होतात त्यांच्या नातेवाईकांना जो त्रास होतो आणि जे काही ॲम्ब्युलन्सवाले चढीव भावाने जे त्यांच्याकडे मागणी करतात ती बंद होईल आणि याचा फायदा त्या लोकांना होईल आणि या दुःखातून सावरण्यासाठी नगर परिषदेचं एक पाऊल म्हणून आम्ही ते सहकार्य करण्याची एक भावना घेतली. त्यासाठी आमचे गटनेते हेमंत नाना वाजे असेल, आमचे नगरसेवक शैलेशजी नाईक असेल, पंकजी मोरे असेल, उदयजी वलेसर असेल, या ठिकाणी उपस्थित असलेले उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले असेल आणि या सर्वांशी मग विचार करता की ही गोष्ट करणे गरजेचं आहे आणि म्हणून आजच्या दिवसापासून हे नियोजन करण्यास आम्ही समर्थ आहोत. त्या अनुषंगाने आजपासून ॲम्ब्युलन्सची नियोजन केलं आहे. तर कोणाला तात्काळ गरज असेल तर आमच्यासारख्या नगरसेवकांना सर्वांना फोन करून जरी विचारला तर त्यांना ती सुविधा उपलब्ध करून देऊ. त्यासाठी कुठल्याही नागरिकांना निःशुल्क पद्धतीने ही सेवा उपलब्ध करण्यात येईल. कुठल्या प्रकारचा एकही रुपया त्या ॲम्ब्युलन्सवाल्याला देण्याची गरज नाही. या ठिकाणी मी एवढं सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.